जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जीवजंतू आणि नाल्याचं गढूळ पाणी देणाऱ्या
सिडको परिसर खड्डेमुक्त करण्यात यावा. पवननगर परिसरामध्ये होत असलेल्या अस्वच्छ आणि गढूळ पाणी पुरवठा थांबवून नागरिकांना स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी देण्यात यावं. संभाजी स्टेडियम परिसरातील सुरक्षा आणि स्वच्छता नियमित करण्यात यावी. गोविंदनगर परिसरात असलेल्या मोकळ्या भूखंडावरील गवतामुळे वाढत असलेलं घाणीचं साम्राज्य आणि परिणामी आजारांमध्ये होत असलेली वाढ थांबवण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात. या मागणीसाठी आज सिडको भागातील महापालिकेच्या मध्यवर्ती कार्यालयावर सिडको आणि ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत विभागीय अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. तसेच मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलाय.
नाशिक महानगरपालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयावर महानगरपालिकेच्या विविध समस्यांबद्दल तक्रार देण्यासाठी सन्माननीय विभागीय अधिकारी कुमावत मॅडम यांच्याकडे आलो होतो आणि या संघर्ष मोर्चाचा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. खरं तर या सिडकोचे अनेक प्रश्न आहेत. संपूर्ण शहर खड्ड्यात आहे, त्याचबरोबर सांडपाणी आणि त्याचबरोबर अतिशय मलमूत्र आणि गढूळ पाण्याचा प्रवाह पाण्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये लोकांना येतो आहे. आज डेंग्यूच्या साथीचं, मलेरियाच्या साथीचं थैमान शहरामध्ये झालेलं आहे. हजारावर पेशंट या शहरामध्ये मिळत आहेत आणि महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष या विविध प्रश्नांकडे आहे. आणि हे सर्व दिसत असताना सुद्धा महापालिकेचे जे काही अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, या प्रश्नांकडे तेवढ्या गांभीर्यानं बघत नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. शहरामध्ये या सिडकोमध्ये विविध भागांमध्ये मोठ्या ओपन स्पेसेस आहेत, गार्डन आहेत. त्या गार्डनमध्ये आज ठेकेदारांच्या मटेरियल ठेवण्याचा उद्योग चाललेला आहे, त्यांचा डम्पिंग म्हणून वापर केला जातो आहे. गटारी अशा दुथडी भरून रस्त्यावर वाहत आहे आणि कोणी बघायला तयार नाही. शाळा आणि कॉलेजच्या रस्त्यांवर जाण्या येण्याच्या अतिशय महत्त्वाच्या मार्गावर जिथून विद्यार्थी आणि लहान मुलं जाता येतात अशा ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे आणि जिथे मोठ्या संख्येने ये जा आहे, मोठ्या संख्येने वावर आहे, अशा बाजारपेठेंच्या ठिकाणीसुद्धा रस्त्यांवर खड्डे आणि मलबा असा रस्त्यावर वाहतो आहे. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आरोग्य अधिकारी इथे या गोष्टीकडे लक्ष गांभीर्यपूर्वक बघायला तयार नाही आणि कोट्यवधी रुपयांचा खर्च या महानगरपालिकेचा आरोग्यविषयक प्रश्नांकडे होतो आहे. केरकचरा काढण्यासाठी पासून तर साफसफाईपर्यंत असं कोट्यवधी रुपये खर्च होत असताना सुद्धा हे प्रश्न जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर असेल तर ही महानगरपालिका ठेकेदारांच्या ताब्यात दिली काय आणि ठेकेदारांच्या भरोशावर हे प्रशासन चाललेलं आहे काय, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या नागरिकांचा जीव असुरक्षित आहे. खड्ड्यामध्ये तो पडतोय, धडपडतोय. ॲक्सिडेंटमध्ये अनेक लोक आज दवाखान्यामध्ये आहेत, लहान मुलांचे जीव धोक्यात आहेत. शाळा कॉलेजच्या बसेस आणि रिक्षामुळे या नागरिकाचं जीवन असुरक्षित झालेलं आहे. अतिशय भयावह परिस्थिती या शहरामध्ये आहे आणि हिच्यातून आम्हाला कोण सोडवणार? परमेश्वर सुद्धा हे दुरुस्त करेल का नाही याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहोत, जर प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर निश्चितपणे या अधिकाऱ्यांना आम्ही या महापालिकेच्या केबिन बाहेर पडू देणार नाही आणि तिथेच त्यांचा ज्या पद्धतीने निषेध करायचा तो मग तो जनता ठरवेल आणि त्या जनतेचा अधिकार आम्ही त्यांना इशारा देऊन सांगू इच्छितो की ताबडतोबीनं आम्हाला हे असुरक्षित जीवन सुसह्य करा, नाहीतर आमच्या या संतापाला तुम्ही सामोरं जा.
एकीकडे पावसाळा सुरू झाला की शहरातील खड्ड्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर समोर येतो. दुसरीकडे पवननगर सिडको भागामध्ये होत असलेला गढूळ पाणी पुरवठा, रस्त्यांवरील खड्डे, मोकळ्या भूखंडावरील वाढलेल्या गवतामुळे रोगराईला आमंत्रण दिलं जात आहे. यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून या प्रकरणी लवकरात लवकर मनपा प्रशासनानं लक्ष घालून उपाययोजना कराव्या, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा सिडको ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं देण्यात आल्यानं आता महापालिका प्रशासन या मागण्यांकडे लक्ष देऊन उपाययोजना करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या आंदोलनामध्ये राजेंद्र बागुल, आकाश छाजेड, विजय पाटील, संतोष ठाकूर, नाना भामरे, गौरव सोनार, लक्ष्मण जायभावे, अण्णा पाटील, भरत पाटील, देवेंद्र देशपांडे यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सिडको ब्लॉकचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.